नमस्कार, आपण पाहताय Sangli News. देशाची सेवा करून जवान थेट छत्रपतींच्या चरणी नतमस्तक. भारतीय सेना मराठा रेजिमेंटमध्ये दोन हजार दोनपासून हवालदार पदावर कार्यरत असणारे सुरेश महादेव सावंत हे नुकतेच सेवानिवृत्त झाले. अखंड चोवीस वर्षे भारत देशाची सेवा करून ते आपल्या मायभूमीत परतले. यावेळी विट्यातील छत्रपती श्री शिवाजी महाराज चौकातील छत्रपतींच्या पुतळ्यासमोर नतमस्तक होऊन त्यांनी आपल्या सेवानिवृत्तीचा आनंद व्यक्त केला. यावेळी त्यांच्याबरोबर त्यांचे कुटुंबीय व मित्रमंडळी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या नोकरीच्या माध्यमातून मला देशाची सेवा करायला मिळाली हे माझे भाग्य आहे, असे सावंत यांनी सांगितले. तसेच सेवानिवृत्त सुरेश सावंत व कुटुंबियांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
मी हवालदार सुरेश सावंत. मी दोन हजार दोनला मराठा रेजिमेंट सेंटरमध्ये भरती झालेलो होतो आणि त्याच्यानंतर मला तिथून मला एक रेजिमेंट भेटलं, ते माझा आठ रेजिमेंट. त्या आठ रेजिमेंटमधून मी आज चोवीस वर्ष पूर्ण करून आज मी परत ना घरी आपल्या आलो.
अ, आज तुम्ही सेवानिवृत्त झालाय, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? नेमकं कोणत्या कोणत्या ठिकाणी तुम्ही कार्यरत होता आणि ही देश सेवा करताना कोणत्या भावना म्हणून तुम्ही या सगळ्या गोष्टी करत होता?
मी सगळ्यात पहिल्यांदा सांगू शकतो की मी पहिल्यांदा मराठा रेजिमेंटमध्ये गेलो बेळगावला. बेळगावला दोन हजार दोनमध्ये गेल्यानंतर मी तिथं सहा महिन्याचं आमचं ट्रेनिंग असतं. त्याच्यानंतर बेसिक झाल्यानंतर मी अठ्ठावीस दिवसात सुट्टी आलो आणि गेल्यानंतर परत मी फायरिंगमध्ये मतलब शूटिंगमध्ये तिथं मला लगेच घेतलं आणि त्याच्यानंतर शूटिंगमध्ये घेतल्यानंतर मी इंटरनॅशनल आणि नॅशनल हा मी शूटिंग खेळलो आणि त्याच्यामध्ये माझं गोल्ड मेडल आहे नॅशनलमध्ये आणि इंटरनॅशनल मी पार्टिसिपेट केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मी आसाम, जम्मू काश्मीर, गुजरात, मध्य प्रदेश अशा अनेक ठिकाणी मी नोकरी केलेली आहे.
आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या ठिकाणी तुम्ही सेवानिवृत्त झाल्यानंतर आला, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आज तसा आमचा नाराच आहे, मराठा रेजिमेंटचा नाराच आहे छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि मला खूप आनंद वाटतोय आज की जी मी सेवानिवृत्त झाल्यानंतर मला पहिल्यांदाच इथे आता म्हणजे मला सौभाग्य झालं माझं आणि मी इथे येऊन मी छत्रपतींच्या चरणी मी नतमस्तक झालो. आम्हाला जेवढे बी मार्गदर्शन भेटले, आमचे गुरुवर भेटले. मला सगळ्यात पहिल्यांदा सांगायचं इच्छितो की मला शाळेपासूनच मला स्पोर्ट्सचा नाद होता आणि मला स्पोर्ट्समध्ये असल्यानंतर आमचे जयप्रकाश पाटील सर होते आम्हाला शाळेमध्ये, त्यांनीच आम्हाला स्पोर्ट्स शिकवलं आणि तिथून मला स्पोर्ट्स एक माझ्या मनामध्ये भरून गेलं स्पोर्ट्स. आणि तिथून मी आज बी मला जेवढे बी सिनियर भेटले ते चांगले ठिकाणी भेटले आणि मला चांगलेच मार्गदर्शन भेटले त्यांच्याकडून.
या पुढील पिढीला किंवा तरुणांना तुम्ही काय संदेश द्याल?
मी हेच सांगतो की निष्पणे आपल्या देशाची सेवा करायची असेल तर देशामध्ये सेवा करायला जावा, त्याच्यामध्ये कुठलाही स्वार्थ बाळगू नका.
आज आता अग्निवीर म्हणून जे एक हे निर्माण झालेले आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
एकदम चांगलं आहे ते. चार वर्ष जर तुम्ही देशाची सेवा करायला तुम्हाला मौका भेटतोय आणि त्याच्यानंतर तुम्हाला जर चार महिने चार वर्ष तुम्हाला जर देशाची सेवा करून तुम्हाला जर देशाची सेवा करायला भेटते तर माझ्या हिशोबाने तर गेलं पाहिजे तिथं आणि हर एक जवांना आपल्या नवीन पिढीनं तिथं जाऊन आलं पाहिजे. मी सुरेश महादेव सावंत, मी राहणार चितळी, तालुका खटाव, जिल्हा सातारा, माझं पूर्ण गाव. आणि मी आता सध्या विट्यामध्ये घर बांधले, त्याच्यामुळे सहाय्यक आहे.
यामध्ये तुमच्या ह्या सगळ्या नोकरीमध्ये तुमच्या कुटुंबाचा कसा प्रकारे सहभाग होता किंवा पाठिंबा होता?
माझ्या कुटुंबामध्ये माझे आई बाबा, माझे भाऊ वहिनी, त्यांची तीन मुलं, माझी दोन मुलं आणि माझी मिसेस, सगळ्यांनी मिळून मला चांगला प्रतिसाद दिला आहे आणि आजपर्यंत मला कुठलाही तकलीफ दिली नाही त्यांनी मला.
खरंच आज खूप फार आनंद झालाय की पप्पा रिटायर्ड झालेत. म्हणजे एवढे चोवीस वर्ष पप्पांनी नोकरी केली, आमच्यापासून लांब होते. मग आज ते आलेत ना, तर असं सगळ्यांना भारावून आलंय की चोवीस वर्ष आमचे पप्पा दुसरीकडे जाऊन नोकरी करून आज सुखरूप घरी आलेत. पप्पा जम्मू काश्मीरला होते. पप्पांनी खूप तिथले किस्से सांगितले की गोळ्या अशा काना शेजारून जायचो आम्ही, दोन दोन दिवस जेवत नव्हतो, झाडावर बसून राहायचो. तेच फार वाईट वाटायचं की अरे यार, आपले पप्पा देशाची सेवा करतायत. ते म्हणजे ते अभिमानाचीच गोष्ट आहे, पण त्यांना हे सगळं भोगावं लागतंय, त्यामुळे जरा वाईट वाटायचं. पण आता असं म्हणजे एवढा आनंद झालाय ना की आपले पप्पा सुखरूप घरी आलेत, चांगले नीटनेटके, त्याच्यामुळे वाटतंय.
आज पप्पांची सेवानिवृत्ती झाल्यानंतर अ, तुमच्या या कुटुंबामध्ये कसं वातावरण आहे आता नेमकं?
खूप खुश आहेत सगळे, म्हणजे एवढे आनंदात आहेत ना की आदल्या दिवशीपासूनच आम्हाला हे झालेलं की अरे पप्पा येणार आहेत. चोवीस वर्ष आपलं म्हणजे घरातलं एक व्यक्ती आहे, कर्ता व्यक्ती जी बाहेर आहे, आपल्या देशासाठी सेवा करते, घरच्यांसाठी काय तर करते. मग ते परत आल्यानंतर ना एवढा आनंद होतोय ना की ते शब्दात सांगू शकत नाही.
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.